नमस्कार मित्रांनो मी मोहित फडकरे आयुर्वेद अँड हेल्थ कन्सल्टंट आता मी ओडूज मध्ये आलेलो आहे तर सलीज कंपनीचे अँटीआयडिक्शन या प्रोडक्टचा जबरदस्त रिझल्ट ओडूज मध्ये एका सरांना आलेला आहे तर काय रिझल्ट आले ते सरांकडूनच आपण ऐकू नमस्कार सर नाव काय सर आपलं माझं नाव ओके तर सर हे प्रोडक्ट वापरण्यापूर्वी तुम्हाला काय व्यस्त होतं किती वर्षापासून होतं तर हे सलिज कंपनीचं प्रोडक्ट तुम्ही किती दिवसापासून वापरता हे प्रोडक्ट वापरण्याचं तुम्हाला काय रिझल्ट वाटतं बंद तांबा पंचावन्न टक्के माझी बंद तुम्ही खुश आहात किती वर्षापासून पंचवीस वर्ष प्लस करे माझे ओके तर बघा मित्रांनो सरांना पंचवीस वर्ष प्लस असणार तंबाखू आणि उदक्याचं व्यसन सरेचे अँटी अडिक्शन प्रोडक्ट फक्त पंधरा दिवसामध्ये नव्वद ते पंचावन्न टक्के कव्हर गेले तर सर तुम्ही खुश आहात ना तर मला सगळ्यांनी एकच सांगायचे सनीज कंपनीसाठी ऍडिशनल प्रोडक्ट घ्या प्रत्येकाच्या घरात बेसन मुक्ती करा